Namaskar Amravati. Amravati महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने रणशिंग फुंकले असून आगामी निवडणुकीसाठी पक्ष पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. या पार्श्वभूमीवर एकवीस डिसेंबर रोजी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचा भव्य परिवार मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात आमदार सुलभा संजय खोडके यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ठाम शब्दात सांगितले की ही ही निवडणूक लढायची नसून जिंकायची आहे. निवडणुका येतात आणि जातात, मात्र सर्व समाज घटकांच्या विकासाचे प्रश्न सोडविण्यासाठी समाजकारण अधिक महत्त्वाचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. राजकारण करताना कार्यकर्त्यांना विश्वासात घेणे, त्यांची साथ आणि आशीर्वाद महत्त्वाचे असल्याचे त्यांनी नमूद केले. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मोठ्या जोमाने कामाला लागण्याचे आवाहन करत अमरावती महानगरपालिकेत सत्ता स्थापन करण्याचा निर्धार या मेळाव्यातून व्यक्त करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रशांत डवरे यांच्यासह विविध सामाजिक, राजकीय, व्यापारी आणि संघटनांचे मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व समाज घटकांची लक्षणीय उपस्थिती हे या मेळाव्याचे वैशिष्ट्य ठरले. दरम्यान शेगाव रहाटगाव प्रभागातील काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते दीपक उर्फ गजानन लोखंडे यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. आमदार सुलभा खोडके यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी प्रकृती कारणास्तव अनुपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे संघटक महासचिव आमदार संजय खोडके यांनी दृकश्राव्य प्रणालीद्वारे उपस्थितांशी संवाद साधत महानगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्याचे आवाहन केले. एकूणच या परिवार मेळाव्यातून राष्ट्रवादी काँग्रेसने अमरावती महानगरपालिका निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरण्याचा निर्धार व्यक्त केला असून आगामी निवडणुकीची राजकीय धग वाढताना दिसत आहे.
विकास करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला जनतेची साथ मागायची आहे. आपण जनतेला विश्वास दिला पाहिजे की आम्ही जे नगरसेवक आहोत, आम्ही जे निवडून येऊ तर आमचं व्हेस्टेड इंटरेस्ट काही राहणार नाही, हेच आमचं ध्येय राहणार आहे. त्या ध्येयावर आम्ही खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत. आणि मी तुम्हाला निश्चित सांगतो की आपण विश्वास द्या, आपण अजितदादाच्या संदर्भाने विश्वास द्या, सुलभा खोडकेंच्या संदर्भाने विश्वास द्या आणि माझ्या संदर्भाने विश्वास द्या की या महानगरपालिकेमध्ये जे काही बॅकलॉग आहे तो येणाऱ्या पाच वर्षामध्ये शंभर टक्के आपण पूर्ण करू, एवढा विश्वास आपण सर्व जनतेला देण्याची गरज आहे. फक्त माझी विनंती तुम्हाला एवढीच आहे की या पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी फार मेहनत करण्याची गरज आहे. आणि सर्वात जास्ती मोठा पक्ष असेल एवढं मी खात्रीनं सांगू शकतो. मागच्या काळामध्ये आपण माहित आहे की लोक म्हणतील की महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचे काहीच नगरसेवक नव्हते, तर त्या काळामध्ये आपल्याला माहित आहे की चौदाच्या ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस माझी पक्षामध्ये आपण सर्व बिझी होतो आणि इमिजिएट त्याच पिरियडमध्ये आली आणि त्या पिरियडमध्ये आपण आपल्या सहकार्यासह काँग्रेसमध्ये होतो आणि त्यावेळेस काँग्रेसच्या सर्वांचा सिंहाचा वाटा होता. आणि या काळामध्ये पुढच्या काळामध्ये आपण लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे पाहिजे लोकांना एवढा विश्वास दिला पाहिजे. लोकांना काय लोकांना विकास एक विषय असतो, परंतु आपल्या सर्व सुखात सामील होणारा तोच व्यक्ती लोकांना पाहिजे असतो. आज सुलभा खोडकेंचं जसं नाव आहे, सुलभा खोडकेंच्या बाबतीत लोक विकास कुठं कमी मागं झाला तरी प्रत्येकाला अटेंड करतात, प्रत्येकाला विश्वास देतात आणि आपला विश्वास त्या द्विगुणित करतात. तसं प्रत्येक कार्यकर्त्यांनी उमेदवार आहे त्या उमेदवारांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महानगरपालिकेची आम्ही निवडणूक लढणार आहे. सत्याऐंशी नगरसेवक या ठिकाणी निवडून आणण्याचे बावीस प्रभाग आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये चार उमेदवार आहेत. ते चारचे चारही उमेदवार प्रत्येक प्रभागामध्ये उभे करणार आहे आणि सत्याऐंशी उमेदवार आम्ही लढणार आहे. सन्माननीय खोडके साहेबांचा काल ॲक्सिडेंट झाला, आपण सगळ्यांनी बघितलं आहे, त्याच्यामुळे त्या कार्यक्रमाला येऊ शकले नाही. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की तुम्ही त्या कार्यक्रमाला म्हणजे त्यांना बेडरेस्ट सांगितली असल्यामुळे ते येऊ शकले नाही. परंतु या ठिकाणी व्हर्च्युअल मॅचच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी बोलणं केलं, सगळ्यांशी संपर्क साधला आणि आज हा जो मेळावा होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवाराचा मेळावा होता. की जे तन मन धनाने आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याशी जुळलेले आहे, फॅमिली मेंबर म्हणून आहे, त्यांचाच आम्ही या ठिकाणी त्यांना बोलवलं होतं आणि त्या माध्यमातून हा मेळावा घेण्यात आला.